नागपुरात सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ घातल्यास आता कायदेशीर कारवाई होणार आहे. नागपुरात पाळीव कुत्र्याला बाहेर नेताना कुत्र्याच्या तोंडावर जाळी बांधणं सुद्धा बंधनकारक करण्यात आलंय. कुत्र्याच्या गळ्यातील पट्ट्यावर मालकाचं नाव आणि पत्ता असणेही अनिवार्य असेल. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी ही अधिसूचना जारी केली. नागपूरमध्ये रस्त्यावर भटक्या कुत्र्यांची समस्या अधिकाधिक गंभीर होत चालली आहे. कुत्र्यांचा उपद्रव होत असल्यास एकशे बारा किंवा शेजारच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याचं आवाहनही करण्यात आलं. आपले प्रतिनिधी मंगेश मोहिते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. मंगेश, कुत्र्यांचा उपद्रव वाढतोय त्या पार्श्वभूमीवर आता नागपूर पोलिसांनी घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय.
नक्कीच आता सध्या सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ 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 घातल्यावर घातल्यास कायदेशीर कारवाई होणार असे आदेश पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी काढले आहे. नागपुरात पाळीव कुत्र्याला आता बाहेर फिरायला नेताना त्याच्या तोंडावर जाळी लावणे बंधनकारक असून कुत्र्याच्या गळ्यातील पट्ट्यावर मालकाचे नाव असणे तरी बंधनकारक ठेवले आहे आणि त्याच्यावर पत्ता अनिवार्य करण्यात आला आहे. आता रस्त्यावर कुत्रे समजा मोकाट फिरेल आणि त्यांना सार्वजनिक ठिकाणी अन्न धान अन्न खाऊ घातल्यास त्या मालकावर कारवाई करण्यात येईल अशी पोलीस आयुक्त यांनी असे आदेश काढले आहे.
बरं, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.